नमस्कार, माझं नाव अनिल बाबुराव काजारी, राहणार काजारवाडी खळे, तालुका पाटण, जिल्हा सातारा. 8 दिवस या ठिकाणी मी उपोषणासाठी बसलो असताना काल दिनांक 28/4/2025 रोजी माननीय ॲडिशनल SP कडू मॅडम यांनी मला चर्चेसाठी बोलवले असता मी त्या ठिकाणी चर्चेला गेलो असता मला त्यांनी शिवीगाळ, दमदाटी व अटक करण्याची धमकी दिली. माझी एकच त्यांना मागणी होती की तुम्ही तात्काळ अशा भ्रष्ट अधिकाऱ्याला आमच्या ढेबेवाडी विभागातून तुम्ही तात्काळ त्यांची बदली करा व संबंधित आकावरती आपण योग्य ती प्रतिबंध कारवाई करा. परंतु असं कोणते त्यांच्याकडून मला उत्तर भेटले नाही. उलट मलाच त्यांनी दमदाटी, शिवीगाळ व अटक करण्याची भाषा केली. लोकशाहीचा खरोखरच गळा दाबण्याचा हा प्रयत्न चालू आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या राजधानीमध्ये हे चाललंय तरी काय? पदाचा वापर खरोखरच आपली स्वतःची नाती जपण्यासाठी चाललाय का जनतेच्या हितासाठी हे पद चाललंय, हे खरोखर मला ॲडिशनल SP मॅडमनी सांगावं. व माझे आंदोलन जोपर्यंत मला न्याय भेटणार नाही तोपर्यंत माझे आंदोलन हे सुरूच राहणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यामध्ये पालकमंत्री आणि कलेक्टर, जिल्हाधिकारी यांनी आपल्या कोणत्या प्रकारची सहायता केली?
मला आज तागात कोणती सुद्धा यांच्याकडून आश्वासन भेटलेलं नाही अथवा कोणती सुद्धा मदत मला या ठिकाणी भेटलेली नाही.